नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीयानिमित्त आज आपण आंब्याच्या रसातल्या पुरणपोळ्या बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय आंब्याच्या रसातली पुरणपोळी किती छान दिसते बघा, एकदम त्याचा रंग सुद्धा किती छान आलाय बघा. आणि ही पुरणपोळी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी झालेली आहे. या पोळीचं पुरण आपण आंब्याच्या रसातच शिजवून घेतलेलं आहे आणि पोळीवरचं जे आवरण आहे ते सुद्धा आपण आंब्याच्या रसातच तयार केलेलं आहे. चला तर बघूया आंब्याच्या रसातल्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आंब्याची पुरणपोळी बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. ही आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेतलेली चणा डाळ शिजून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवलंय आणि त्यात 2 ग्लास पाणी घातले. तुम्ही ही डाळ कुकरमध्ये सुद्धा शिजून घेऊ शकता. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचे, 1 चमचा तेल घालायचे आणि डाळ चांगली शिजून घ्यायची. चणा डाळ शिजायला ठेवून 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण डाळ शिजले का बघूया. डाळ छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि ही शिजलेली डाळ चाळणीमध्ये काढून घेऊया. शिजलेल्या डाळीतील पाणी पूर्णपणे निथळेपर्यंत डाळ चाळणीमध्ये ठेवायची आहे. डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. डाळीच्या पाण्यापासून तुम्ही कटाची आमटी सुद्धा बनवू शकता. पुरण बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यात शिजलेली डाळ घालून घ्यायची आहे. 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवून गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत सतत परतत राहायचंय. गूळ पूर्णपणे वितळल्यावर यामध्ये 1 वाटी हापूस आंब्याचा रस घालायचा आहे. आंब्याचा रस पुरणामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर पुरण घट्ट होईपर्यंत रस आटवून घ्यायचा आहे. आंब्याचा रस घालताना तो थोडासा चाखून बघायचा. आंब्याचा रस गोड असेल तर 1 वाटी गुळाचं प्रमाण बरोबर आहे. जर आंब्याचा रस थोडा आंबट असेल तर तुम्ही अजून अर्धी वाटी गूळ घालू शकता किंवा अर्धी वाटी साखर घालू शकता. पुरण आता छान घट्ट होऊ लागलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पुरण थोडंसं थंड होऊन देऊया. पुरण थोडं कोमट झाल्यावर पुरणाच्या चाळणीवर आपण चांगलं वाटून घेऊया. पेल्याच्या साहाय्याने आपण छान वाटून घेऊया.
पुरणाच्या चाळणीने आपण पुरण चांगलं बारीक वाटून घेतलंय. आता त्यामध्ये अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालायची आणि पुरणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आंबा पुरणपोळीसाठी लागणारं पुरण छान तयार झालेलं आहे. पुरणपोळीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यावं लागेल. त्यासाठी आपण इथे 1 वाटी मैदा घेतलाय, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे. इथे मी हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. 3 चमचे तेल घेतलेलं आहे, 2 चमचे साखर घेतलंय, चवीनुसार मीठ आणि आवश्यकतेनुसार आपण पाणी घेणार आहोत. आता सर्वप्रथम परातीमध्ये मैदा आणि गव्हाचं पीठ एकत्र करून घ्यायचंय. त्यात 2 चमचे साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचंय आणि 1 वाटी आंब्याचा रस घालायचा आहे. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचंय आधी. आंब्याच्या रसामध्ये आपण पीठ चांगलं एकजीव करून घेतलंय आणि त्याचा असा मऊसूत असा गोळा तयार करून घेतलाय. हे पीठ आपल्याला अजून थोडंसं मऊसूत असं करून घ्यायचंय. त्यासाठी आपण 3 चमचे पाणी घालणार आहोत. पीठ चांगलं मळून घ्यायचंय. पुरणपोळीसाठी लागणारं पीठ हे थोडं सैलसरच मळून घ्यायचंय. आंब्याच्या रसामुळे पिठाला छान रंग आलाय बघा. पीठ चांगलं मऊसूद असं मळून झालेलं आहे. आता त्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचंय आणि पीठ चांगलं मळून घ्यायचंय. पीठ मळून झाल्यानंतर त्याचा असा गोळा करून घ्यायचा आहे आणि मध्यभागी बोटांनी असे छोटे छोटे खड्डे करून घ्यायचेत आणि त्यावरती तेल घालून घ्यायचे आणि हे मळून घेतलेलं पीठ 1 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. पुरणपोळीसाठी लागणारं पीठ मळून ठेवून 1 तास झालेला आहे. आता पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घ्यायचंय.
पुरणपोळीसाठी लागणारं पीठ छान मऊसूद असं तयार झालेलं आहे. आंबा पुरणपोळी बनवण्यासाठी आपण आंब्याच्या रसातलं पुरण तयार करून घेतलंय आणि आंब्याच्या रसामध्येच आपण पुरणपोळीसाठी लागणारं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण पुरणपोळीसाठी गोळा तयार करून घेऊया. जेवढा आपण पिठाचा गोळा घेणार आहोत त्याच्या डबल पुरण घ्यायचंय. आपण इथे लिंबाच्या आकार एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्या डबल पुरण घेतलेलं आहे. हे बघा. आता सर्वप्रथम हाताच्या बोटांना थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. आणि त्यामध्ये पुरणाचा गोळा भरून घ्यायचा आहे. बोटाच्या साहाय्याने पिठाच्या वाटीमध्ये पुरण चांगलं दाबून भरायचंय आणि बोटाच्या साहाय्याने हे वाटीचं तोंड बंद करून घ्यायचंय. अशा प्रकारे पुरणाचा आणि पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरणपोळी लाटण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत. बनवून घेतलेला हा गोळा तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. पोलपाटावर सुद्धा तांदळाचं पीठ थोडं पसरून घ्यायचंय आणि कडेकडेनी पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटायला घेताना एकीकडे गॅसवर तवा गरम करत ठेवायचा आहे. गॅस चालू करून आपण गॅसवर तवा गरम करत ठेवलेला. आता त्यावर लाटलेली पुरणपोळी घालून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. अर्धा मिनिटांनी पुरणपोळी पलटी करून घ्यायची आहे. वरतून पुरणपोळीला तूप लावून घ्यायचंय आणि पुरणपोळी परत पलटी करून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकताय पुरणपोळी किती छान फुगली आहे बघा. या बाजूनी सुद्धा पुरणपोळीला तूप लावून घ्यायचंय आणि पुरणपोळी पुन्हा पलटी करून घ्यायची आहे. पुरणपोळी दोन्ही बाजूनी चांगली शेकून घ्यायची आहे. ही पुरणपोळी छान शेकली गेलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय पुरणपोळी किती मस्त तयार झाली आहे बघा. अशाच प्रकारे आपण सर्व पुरणपोळ्या तयार करून घेऊया. आंब्याच्या रसातल्या सर्व पुरणपोळ्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय पुरणपोळी किती मस्त तयार झाल्या आहेत बघा. एकदम मऊसूद अशा ह्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय पुरण पोळीच्या काठापर्यंत पोचलेलं आहे. पुरणपोळी एकदम छान तयार झाली, मऊसूद अशी तयार झाली बघा. आता ह्या पुरणपोळी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आजची आपली रेसिपी आंब्याच्या रसातल्या मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या छान तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.